चार वर्ष झालं त्याचं माझं रिलेशन चालू आहे, त्याची हिंमतच कसं झाली माझ्यासोबत ब्रेकअप करायची? मी काय एवढी भंगार दिसते वय? नाही नाही, त्याची हिंमतच कसं काय झाली माझ्यासोबत ब्रेकअप करायची? नाही नाही, ज- जसं म्हणाल तसं त्याच्या मनासारखं वागायचं, जसं म्हणाल तसं त्याच्यासारखं राहायचं. आणि आम टायमिंगला मला मेसेज करून सांगितलं तुझा आणि माझा विषय संपला, म्हणजे ही कुठली गोष्ट झाली? नाही नाही, त्यांनी ना काहीतरी विषय त्यांनी दुसरीकडे लपड चालू केला असेल म्हणून माझ्यासोबत त्यांना ब्रेकअप करायचं नियोजन चालू आहे. नाही नाही, मी त्याला असं कसं सोडणार आहे? त्याचा आहे ना आई गाऊ बाप गाऊ भाऊ गाऊ असलं तर लहान त्याची अख्खी जिर माझंच जिरवते का नाही नासक्याचा. त्याची हिंमतच कसं काय झाली माझ्यासोबत ब्रेकअप करायची? हा, आजपर्यंत कोणी पैदा नाही झाला. अरे पैदा व्हायला तोच माझा नवीन बॉयफ्रेंड होता आणि त्यांनी कसं काय माझ्यासोबत ब्रेकअप करायचं ठरवलं? मला तसं काय करू काय समजा नाही मला, बघूनच घेते त्याच्याकडं.
अगं तुला मी किती वेळा सांगितलंय का तिला मी कायमची सोडचिठी दिली म्हणून. अरे नाही आवडत मला ते आयटम. हा, अगं तिच्या तोंडाकडे बघितलंय का, बसक नाक आहे तिचं. नाही मी तिला आता पहिल्यासारखा फोन करत, आवडतच नाही आपल्याला. अगं तुला सांगू का, तू म्हणजे माझ्यासाठी गुलाबाचं फुल, पण ती धोत्र्याचं फुल, धोत्र्याचं. हा अगं तू म्हणजे माझी सुंदर नाजूकस बबड म्हणजे हरणाचं पिल्लू, आणि ती <laughs> अगं म्हणजे त्या पाण्याच्या ढावात पडलेलं म्हशीचं पिल्लू, असलं काम तिचं. अगं ती पहिल्यापासूनच आवडत नव्हती, पण जाऊन दे मरू दे म्हणलं, हाय आपलं घेतलं उराव, काय करायचं आता म्या तरी.
हम्म
तुला एक सांगू का, खरं सांगू का, अगं तिला आहे ना, तिला अजिबात मी किंमत देत नव्हतो.
हम्म होय.
अगं तिचा कलर तरी बघितला का तो, मस्त नुसता गोरा पान होता नेपाळ्यासारखा.
हो.
जाऊ द्या मरू द्या म्हणलं हाय, म्हणून मी तिला आपलं ठेवली होती, कशाला मी तिला ठेवतोय दावा.
हो.
तुला सांगू का, एवढी लुटली तिला आजपर्यंत, एवढी लुटली या मार नाही लुटली, पण आता मी विषय सोडून दिलाय.
हम्म.
तिच्याकडून जेवढा माल काढलाय तेवढा मी तुझ्यासाठी ठेवलाय. हो तर ना गुंजरू नको ग अशी मला. अगं नाही लय गार गार वाटत मग. अगं नको, हा तो काय अंगावर हात काढला का मग. आता
पडू दे की, फोड किती चांगला मोबाईल फोड ना. हा डुचक्या, जरा तुला जरा काय अक्कल हाय का नाही काय?
फोन ठेव, फोन ठेव.
कोण आहे का का भटक भावाने? ठेव फोन. म्हणजे हे तुझं हे चाललं तुझे नखर.
नाही मी
तरी म्हणते ह्याने अचानक मला मेसेज कस काय टाकला, तुझा ना माझा काय संबंध संपला, हे संपला, हे ते संपला. हा? म्हणजे तू फक्त माझ्या पैशांपुरतं माझ्यासोबत प्रेम केलं का? प्रेम पण नाही म्हणत, तू माझा फक्त वापर करून गेला काळ्या डुकऱ्या तू नासके, कळतं का?
अयो अगं इतक्या दिवस तर मला म्हणत होते, तू माझं सशाचं पिलो आहे म्हणून. आता
आणि आता काय म्हणत होता, मी पाण्यात पाण्यात फेकून दिला म्हणजे कशाचं पिल्लू, ते म्हशीचं पिल्लू. म्हणजे तुला का म्है- तू डायरेक्ट मला म्हैस आणि मी धोत्र्याचं फुल.
नाही. आय.
अरे तू आहे का, तुला फुल तर मानता येईल का? नासलेलं नासलेला कांदा तू आणि मला सांगायला लागलास का वय रे? हा मला सांगायला लागलास का? म्हणजे तू माझी काहीच ठेवली नाही. ज्यावेळेस म्हणा त्यावेळेस तू माझ्या जवळ येणार, ज्यावेळेस म्हणा त्यावेळेस माझ्यापासून लांब जाणार. हा कशाला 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 आला जवळ, कशाला आला तू?
नात आली जवळ.
हा त्या भटाक भवानीची तू तिच्या नादाला तू तिच्या नादाला लागला आणि मला काय काय म्हणलं, म्हणजे माझी सगळी ते घालूनच टाकले, माझी काय ठेवलंच नाही. चल तू आता फक्त चल तू, नाही चल तू, चल तू आता तुझा चल तू तुझ्या तू जेवढा हो हॉटेलला हॉटेललाच नाही तुझं, हॉटेललाच नाही, हॉटेललाच नाही, नुसतं तेवढंच पाहिजे तुला हॉटेललाच.
कुठं नाही ग एवढ्या लवकर काय करा नाही ग अगं नाही कुठं? मी काय म्हणतोय त्या हॉटेलला जाय की मागच्या बारीने गेलो त्या.
हा दुसरं काय नको का? हॉटेलच पाहिजे. आता तू माझा विषय संपवला ना, आता बघ मी कसं तुझा विषय संपवला. चल तू फक्त, अरे चल तू, तुला दाखवते मी.
मारते काय मला?
चल उठ उठ उठ.
अगं अंडरपॅन्ट सोड की माझी.
आणि अरे भामट्या बघ ना, तू तिच्या प्रेमात तुला अंडर पॅन्ट पण कळा ना, शर्ट पण कळा ना, कसला आहेस रे तो? उठ. चल तू, चल तू, चल तू.
अगं थांब, फोन आला थांब. हा हा पिल्लू बोल ना.
अजून तुला लाज वाटते का रे? अजून एवढं तुला मार खाल्ला तर तू अजून तू तुला पिल्लू बोल तिकडे दे. अगं ए नासके, तुला काय कळतं का नाही? त्याने किती जीव मरूस पर्यंत त्याने मार खाल्ला आणि तू अजून फोन करते व्हय, डुकरा. ठेव पण तो, ठेव.
आ, नका ठेवू. हॅलो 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 थांब.
अरे
आ- आ- हा अगं मी तुला नंतर फोन कर. नाही ती केसा फुग ऐकणारी आली. आ, ठेव फोन ठेव.
अरे दादा दादा तुम्हाला काय विचारू नको, तू नुसतं त्याला हाण हाण तू, हाण
आयो.
काय केलं
हाण हाण तू, हाण तू, हाण हाण तू, हाण तू, हाण हाण तू, तू नुसतं हाण तू त्याला.
अरे अरे थांबा की दोन मिनिटं ऐका की.
हाण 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 हाण. बस बस, मरल आहे, मरल आहे, बस अरे बस, मरल मरल.
काय केलं काय केलं? मुरुदा.
अरे बस झालं ना तुझं. चल बाबा.
हा डार्लिंग. अगं नाही ती केसाव फुग ऐकणारी आली होती. ती म्हणत होती ही केस आहे ती का फुग घ्यायला. हा हा, हा. नाही काय हा नाही आवाज होय नाही ती फुगा वाजवत होती ना त्याच्यामुळे धाप धाप आवाज येत, फुटत होत फुग. हो आलोच आलो आलो. ओहो my God I love you. लय परत आली ती माझ्या मागो.
ए!